याच्यापास जाऊ का कुठे जायचं एक जाण का खरंच बोलणू का आता खरंच नाही बोलणार नाही बोलणार लॅकराला निस्त त वस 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 करतात तुम्ही मला एक तसंच वस वस करतात काय तरी झालंय तुम्हाला मी करला आता हे वस वस तू करायला लागलीस तुम्ही केलं म्हणून मग बोलायचं नाही मग तुम्हाला ना ना ना। किती तुझं जास्त होतंय ग माझं काय नाही जास्त हां तुला म्हणलं ना मग पुढच्या बाजारात तुला नेतो म्हणून आता एखाद्या बाजार चुकला म्हणजे काय झालं नाही अगं पुढच्या बाजारात नेतो ग हे कापूस खुरपायचं बघ ना हे बघ कसं झालं कापूस आपलं बघ ना आधी कसं झालं नाही हा खुरपायचं नाही स्वयंपाक करणारच नाही मग आज माझा उपाशीच उपाशीच काय झालं मला म्हणायला लागलीस पिल्ला म्हणायला माझ्या तरी वायकुडी लढत कस काय पिल्लू म्हणायला लागली आज झाली

Yes, saya nyata. Needman, needman, mana yang namanya? Mau mikir, mau manjar narasi disangkut. Iya, saya nyata. Manjar, mana mikir saya cari? Iya, iya, iya. Iya, iya. Iya, iya. kaya बोलता येत नाही तरी बोलत माझ काय म्हणतो बाय बोल ना बर बायकर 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 बर बाय लगेच बाय कशी आहात बाबा म्हण ब हा बरेच बरेच तू बरं आहेस का तो पण बर आहेस का बरोबर काय तुमच्या इथं